उत्सव समतेचा कार्यक्रमाची लोहा-कंधार तालुक्यातून होतय शतकपूर्ती. लोहा-कंधार तालुक्यामध्ये उत्सव समतेचा या कार्यक्रमातून तब्बल 100 गावामध्ये ग्रामीण भागातील लोकांमध्ये स्त्री पुरुष समानता, आरोग्य, शिक्षण, बालविवाह प्रतिबंध, महिला सशक्तीकरण आणि शाश्वत विकास ध्येय याबाबत जनजागृती करत दररोज 5 गावे या पद्धतीनं 100 गावांमध्ये कार्यक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाची जबाबदारी ब्लॉक कॉर्डिनेटर 3 ट्रेनर 20,100 गाव पातळीवर वॉश सखी आणि जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ आणि शालेय समिती यांच्या सहभागानं हा कार्यक्रम प्रभावी ठरला. प्रमुख उपक्रम कला पथकाच्या माध्यमातून शाहीर किशन ढगे यांनी आरोग्य, स्वच्छता, सेंद्रिय शेती, महिलांचा उद्योग, बालविवाह बंदी, मुलींचं शिक्षण अशा महत्त्वाच्या विषयांवर लोकगीतं आणि लोकनाट्याद्वारे जनजागृती केली. जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापक, सहशिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि मार्गदर्शन दिलं. विद्यार्थ्यांसोबत रॅली काढून गावामध्ये समतेचा संदेश दिला. सामाजिक खेळ, संगीत खुर्ची, अडथळा शर्यत, सापशिडी, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा या माध्यमातून समानतेचा प्रचार प्रसार करण्यात आला. स्वयंशिक्षण प्रयोग नांदेड जिल्ह्याचे प्रोग्राम मॅनेजर राजाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा समन्वयक श्रीकांत लाडाने, ब्लॉक कॉर्डिनेटर कल्पना गजले, कांचन लोखंडे, अरुंधती स्वामी, पायल कोकाटे, प्रेमासखी फार्मर्स प्रोड्युसर कंपनी यांच्या सहकार्यानं 20 ट्रेनर, 3 BC अशी 20 जणांची टीम 5 गावांमध्ये उतरवून कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. उत्सव समतेचा या कार्यक्रमामध्ये विविध गटाचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यामध्ये शाळा स्तरावर 12,745 विद्यार्थी रॅली आणि उपक्रमांमध्ये सहभागी झाले. स्वयंसहायता गट, SHG कृती गट आणि गाव पातळीवरील कृती गटातील 9,776 महिलांनी, 6,064 पुरुषांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशासाठी पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती अशा 570 आदींनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. संपूर्ण समाजामध्ये स्त्री पुरुष समानता आणि सामाजिक सशक्तीकरणाचा संदेश पोहोचवण्यात यश आलं असल्याचं एकंदरीतच दिसून येते.